नमस्कार मंडळी, मी सौरव. आज आपण एक भन्नाट गोष्ट करणार आहोत, ती म्हणजे आपण आज स्वतःचा किल्ला बनवणार आहोत. लहानपणी जसं बनवायचो दगड मातीचे किल्ले, तसंच फक्त ह्या वेळेस काहीतरी आपण एक मोठं काहीतरी करूया. तुम्हाला दाखवतो. ही आपली जागा आहे किल्ला बनवायची. आता आपण दगड माती आणायला चाललोय.
आपल्या लहान मावळ्यांनी दगड्या गोळा करायला सुरुवात केलेली आहे. आजकाल सगळी मुलं मोबाईलच्या नादात, पबजीच्या नादात पबजी खेळत असतात आणि पण खूप कमी मुलं आहेत की किल्ल्यासाठी दगड माती अशी गोळा करतात. तांदळाच्या पिशवीचा पुरेपूर वापर करतोय आपण छोटे छोटे ह्या दगडी आणायला.
नमस्कार मंडळी, आता आपली तयारी झालेली आहे आणि आपल्याला आता भूमिपूजन करायचं आहे. किल्ला बांधायच्या आधी आपण भूमिपूजन करणार आहे. ही आपली पूजेची तयारी झाली. मंडळी, आपली आता भूमिपूजन झालेली आहे आणि भूमिपूजन आपण का करतो तर आपली संस्कृती जपण्यासाठी. आणि ही नवीन पिढी आहे, तर आपण जो किल्ला बनवतोय तो आपल्या महाराजांच्या स्मरण आणि प्रेरणा पुढच्या संस्कृतीला, पुढच्या पिढीला देण्यासाठी आपण हे कार्य करतोय. तर आपण आता किल्ला बनवायला आपली सुरुवात करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवराय. आपण आता सुरुवात करणार आहोत. आपल्या किल्ल्याचा बेस आपण आता बांधतोय. बेस हा मजबूत पाहिजे, नाही तर आपला किल्ला ताशासारखा कोसळेल. हे असं स्ट्रक्चर मजबूत पाहिजे. आपल्या छोटे मोठे दगडी अशा टाकावे लागतात आतमध्ये. आपला किल्ला महाराजांच्या किल्ल्यासारखा नसेल, पण जोश मात्र आपला तसाच आहे. स्टार्ट.
आपली छोटी मुलं म्हणत होती, काय दादा तुला एवढासा छोटासा दगड पण उचलत नाही, म्हणून म्हटलं त्यांना आता बाहुबली होऊनच दाखवूयात.
आपलं आता अर्धा स्ट्रक्चर झालेलं आहे बघा, भरपूर दगडी लागल्यात आणि अजून दगडी आणायला पोरं वैतागलेत, तरी पण आपल्याला जावंच लागेल दगडी आणायला. किल्ल्याचं आपलं स्ट्रक्चर झालेलं आहे आणि आता आपण माती आणायला चाललोय किल्ल्यासाठी. हे आपली मित्रमंडळी पुढं पुढं चाललेत, जंगलातून चाललोय आम्ही.
आणि बघा आपण सगळे जंगलातून चाललो आहोत, किती हिरवगार आहे ना सगळं. थोडंसं अंतर चालायचं आहे पण सगळ्यांना खूप मजा येते. बघा ही झाडं, पक्ष्यांचा आवाज, अगदी निसर्गाच्या सानिध्यात काम करतोय आपण. चल रे थोडं अजून पुढे, किती छान माती मिळते इथं. कल्पना करा, अशाच डोंगरातून जंगलातून माती दगड गोळा करून महाराजांनी किल्ले बनवले असतील. बस थोडं आता फक्त दोन मिनिटं, सूर्य पण डोक्यावर आलाय. तहान लागले का सगळ्यांना? दुपारचे बारा वाजलेत. हीच ती माती आपल्या किल्ल्यासाठी लागणार आहे बघा. रोहन, चांगले पाच सहा पिशव्या भर रे. मित्रांनो, हा छोटा बघा आपला एकटाच बसला, काहीतरी मोठा विचार करतोय बहुतेक. किल्ला बनवायचा कसा, उद्या खेळायला जायचं की नाही.
ती आणलेली ती फक्त ह्याच्यावर लेपून घेऊया आपण. हे पोती आहेत भिजत टाकलेत. मित्रांनो, आपण आता स्ट्रक्चर बनवून त्यावर पोती वगैरे हातरून घेतलेत आणि संध्याकाळचे सात वाजले. आपण सकाळी नऊ वाजता स्टार्ट केलं होतं आणि आता ही माती कालवायची चालले. आता ह्याच्यावरती माती लावून घेतो. रात्रीचे नऊ वाजलेत आणि आज आपण आता काम थांबवतोय. बाकी जे काय असेल ते उद्या तुम्हाला दाखवतो. उद्या अजून भरपूर काम राहिले. आता फक्त माती लावून घेतली आपण. पोरं पण वैतागलेत दिवसभर, सकाळपासून काम चालू आहे.
नमस्कार मंडळी, आज आपला दुसरा दिवस आहे आणि बरंचसं आपलं काम राहिलं होतं. आपण स्टार्ट केलंय सकाळी लवकर. ते थोडंफार झालं आपलं, माती वगैरे लावून घेतलंय आणि हे वरचं स्ट्रक्चर पण झालंय. आता फक्त बुरुज बांधायला घ्यायचं आहे. बाकी
बुरुज पण आपले तयार झालेत बऱ्यापैकी, थोडंसं काम झालं ह्याचं.
मित्रांनो, आपला दुसरा दिवस आहे आणि आज मी रात्री बाहेर गेलो होतो. रात्रीचे बारा वाजलेत, पण आलो तेव्हा पाऊस अचानक येईल असं वाटतंय, म्हणून हा किल्ला आपण झाकून ठेवला आहे. आपली छोटी मुलं झोपलेत, बिचारे मुलांनी खूप मेहनत केली. आजचा तिसरा दिवस आहे आणि आज असं वाटतंय पाऊस थोडासा कमी आहे, तर आम्ही पूर्ण किल्ला आता सजवून घेतला आहे. मित्रांनो, आजी बघा, आजीला म्हणतोय की बघ कसा किल्ला झालाय सांग तरी, तर खोकत खोकत चालले. पण तुम्ही नक्कीच सांगा कमेंटमध्ये की किल्ला कसा झाला आपला. शुभ सकाळ मित्रांनो. सकाळ झाली, अजून घराच्या बाहेर पडलो नाही आहे, पण विचार करतोय की आज किल्ल्याचं काहीतरी काम करूया, पण बाहेर येऊन बघतोय तर ही अवस्था आहे. पाऊस पण चालूच आहे. व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण पाऊस बारीक बारीक चालूच आहे. कागद वगैरे आपण टाकलेत पण त्याचा काहीच उपयोग नाही. आजूबाजूला बघू शकता तुम्ही, सगळीकडे दाट धुकं आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आज चार दिवस झाले किल्ला बनवतोय, अजूनही आपला किल्ला पूर्णपणे तयार नाही झाला. याचं कारण की दोन दिवस झाला पाऊस आपल्याकडे सुरू झालाय. महाबळेश्वरमध्ये आम्ही स आम्ही राहतो महाबळेश्वरमध्ये, तर पाऊस जास्त प्रमाणात सुरू आहे सध्या आणि त्याचाही व्हिडिओ पण मी काल केली होती. आणि आपला किल्ला आपण झाकून ठेवला आहे, ते जी माती वगैरे पूर्ण वाहून गेले, ते आपण काही व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, पण ही परिस्थिती आहे सध्या. आपण मुलांना विचारूया की त्यांना काय वाटलं, त्यांना आपण प्रश्न विचारूया की आपण जो किल्ला बनवला त्याच्याबद्दल त्यांना चार गोष्टी आपण विचारूया. तर तुम्ही आपण जो किल्ला बनवला त्या किल्ल्याचं नाव काय?
लोहगड.
लोहगड, बरोबर. तर मी विचारतोय की तुम्हाला किल्ला बनवताना कोणता भाग सगळ्यात कठीण वाटला, की काय सांगा?
विंचूकाटा, कारण का सारखं ऊन पडायचं, त्यामुळे सारखं माती लिपायला लागायची. त्यानंतर दोन तीन दिवसांनी पाऊस पडायला लागला, परत ऊन पडायला लागला, त्यामुळे विंचूकाटा आम्हाला लय अवघड गेला.
मग तुम्ही त्याच्याबद्दल काय माहिती वगैरे लिहिली आहे का किल्ल्याबद्दल?
लिहिले.
दाखवा दर्शकांना पण आपल्या बघू द्या. ओके, ठीक आहे.
मित्रांनो, स्क्रीनवर बघा किल्ल्याची माहिती दिली आहे. एवढं काय प्रॉपर दिसत नाही तरी पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो.
तर अचानक पाऊस आला आणि तेव्हा तुम्ही काय करत होता?
आम्ही रात्रीचं झोपलेलो तेवढ्यात पाऊस सुरू झाला. खूप जोरदार पाऊस सुरू झालेला आणि आम्हाला घरातनं बाहेर पण पडता येत नव्हतं. तर आम्ही सकाळी उठून बघितलं तर किल्ल्याची माती बिती वाहून गेलेली, त्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटलं.
अजून पण बघितलं तर रात्रीचे दहा वाजलेत आणि पाऊस अजून सुरू आहे. बाहेर दोन दिवस झाला पाऊस कंटिन्यू चालू आहे. तर काय करायचं, जर पाऊस थांबला तर आपण किल्ला परत बनवायचा का?
निसर्गाने साथ दिली तर आपण परत बनवू. जर निसर्गाने परत साथ दिली तर पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा चांगला किल्ला बनवायचा पर आपण प्रयत्न करू.
नक्कीच आपण पुढच्या वर्षी आपण निसर्गाचं सांगू नाही शकत की पाऊस येईल किंवा ऊन पडेल, काय नाही सांगू शकत, पण आपण प्रयत्न, मुलांची जी जिद्द आहे ती आपण किल्ला बनवायची जी आस आहे ते आपण नक्कीच त्याच्यावरती आपण प्रयत्न करू. मुलांना तुम्हाला आता प्रश्न विचारतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे एकूण किल्ले किती होते
तीनशे साठ किल्ले होते.
आणि त्यांनी तीनशे साठ किल्ले होते, पण त्यांनी सगळे तीनशे साठ किल्ले बांधले का?
नाही, त्यांनी शंभर
शंभर ते एकशे वीस किल्ले त्यांनी बांधले,
सगळे त्यांनी शंभर ते एकशे वीस किल्ले बांधले का?
नाही त्यांनी
काही दुरुस्ती केले ना?
काही दुरुस्त केले.
काही दुरुस्त केले आणि काही परत नवीन बांधले.
नक्कीच मुलांना महाराजांबद्दल हे सगळं माहिती पाहिजे आणि नक्कीच त्यांना माहिती आहे. आपण ह्याच्यापेक्षा पण जास्त काहीतरी इतिहास जो आपल्याला माहिती आहे तो त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि इथनं पुढे प्रयत्न करत राहूया. मुलांना तुम्ही सर्वांना काय सांगाल की हा किल्ला बनवताना तुम्हाला काय वाटलं, तुम्ही काय शिकला त्यातून?
महाराजांनी आणि मावळ्यांनी इतके कष्ट घेतले, ऊन वारा पाऊस न बघता त्यांनी किल्ले बांधले. किती कष्ट घेतले असतील त्यांनी.
आम्ही एवढा किल्ला बनवला, आम्हाला एवढी मेहनत घेत घ्यावी लागते. महाराजांनी एवढ्या ऊन वारा पावसात किल्ला बनवलेत, त्यांनी किती कष्ट घेतले असेल, त्यातून स्वराज्य स्थापन केलं.
नक्कीच. तर मुलांना ह्यातून खूप काही शिकायला भेटले. तर मी ह्यांना एवढंच सांगू शकतो की सर्वांना मेहनत करा, स्वाभिमान ठेवा आणि स्वराज्यासाठी सज्ज व्हा. स- पुढची पिढी ही अशी घडली पाहिजे आणि त्यांना महाराजांचा इतिहास प्रत्येक घराघरात आपल्याला पोहोचवायचा आहे आणि तो पोहोचला पाहिजे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर काही चुकीचं बोललो असेल किंवा काही चुकलं असेल, मुलांकडून काही चुकीची माहिती गेली असेल तर माफ करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, तर नक्कीच त्याची दुरुस्ती आम्ही करू. व्हिडिओच्या शेवटी आपण घोषणा देणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय
जय जय
जय.
शिवराय.
शिवराय.